नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात कापूस बाजारभावामध्ये कोणत्या ठिकाणी किती मार्केट भाव मिळालेला आहे हे आपण आज सविस्तर बघणार आहोत. सुरुवातीला चॅनल नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे. कापसाचे बाजारभाव 9000 10,000 रुपये प्रति क्विंटल जाणार आहे. कोणत्या मार्केटमध्ये आजच्या मितीला सर्वात जास्त बाजारभाव होता हे आपण बघणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे कापूस बाजारपेठ आहे याच्यातील आजचा बाजारभाव आपण याच्यामध्ये बघणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठा. यामध्ये नागपूर असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचे महत्त्वाचे कापूस बाजारभाव. याच्यामध्ये पहिली बाजारपेठ जी आहे सावनेर बाजारपेठ. सावनेरमध्ये 4000 क्विंटल आवक आली आहे. 6900 ते 7000 रुपये सरासरी बाजारभाव मिळालेला आहे. सर्वात जास्त बाजारभाव 7100 रुपये सावनेर कापूस बाजारभावामध्ये मिळालेला आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ उमरेड. उमरेड या ठिकाणी 485 क्विंटल आवक आली आहे. 6600 ते 7100 रुपये सरासरी बाजारभाव आजच्या मितीला कापसाला मिळालेला आहे. कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. त्यानंतर पुढील बाजारपेठ आहे देऊळगाव राजा. 900 क्विंटल आवक आली आहे. 7000 ते 7300 रुपये सरासरी बाजारभाव आजच्या मितीला कापूस बाजारभावामध्ये मिळालेला आहे. देऊळगाव राजामध्ये कापसाला मोठ्या प्रमाणात बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर पुढील बाजारपेठ सिंदी सेलू मार्केट. 2710 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. 2710 क्विंटल आवक आली आहे. 7100 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंदी सेलू मार्केटमध्ये आजच्या मितीला पाहायला मिळत आहे. यानंतर पुढील बाजारभाव आहे वरोरा. वरोरा या ठिकाणी 400 क्विंटल आवक आली आहे. 6000 ते 7000 रुपये सरासरी बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सर्व ठिकाणी सिंदी सेलू असेल, वरोरा असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणी येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात कापसाच्या बाजारभावात वाढ होणार आहे. महाराष्ट्रात 8000, 8500, 9000 प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. अमरावती या ठिकाणी 7400 रुपये बाजारभाव आहे. सावनेर 6900, अकोला मंजू 7513, उमरेड 7060, देऊळगाव राजा 7300, काटोल 6900, वरोरा 7100, सिंदी सेलू 7280 रुपये. महाराष्ट्रात सर्वात जास्त आवक जी होती आज सावनेर 4000 क्विंटल, 6900 बाजारभाव. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे. कापसाचे बाजारभाव 8000, 9000, 10,000पर्यंत जाणार आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व अधिकाधिक माहितीसाठी चॅनलचे बेल आयकॉन दाबून सबस्क्रायबर व्हा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन माहिती बघायला मिळेल.